छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
अप्पा बारणे आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा!
आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा!
विजय असो.
6 वाजले, मतदान संपलेलं आहे. आता आम्ही सगळे आहोत डोणवतच्या बूथवर. 835 पैकी 602 इतकी वोटिंग झालेली आहे. इतका ऊन आणि संध्याकाळचा पाऊस असूनही आदिवासी आणि सगळ्याच समाजाने प्रचंड असं वोटिंग केलेली आहे. आम्हाला खालापूर तालुक्यामध्ये आणि छत्तीस विभागामध्ये मोठं मताधिक्य मिळण्याची मोठी दाट शक्यता आहे. धनुष्यबाण मोठ्या प्रमाणात बटन दाबले गेले आणि आप्पा बारणे येत्या 4 तारखेला मोठं मताधिक्य घेऊन नक्कीच विजयी होतील.
आज खालापूर तालुक्यामध्ये छत्तीशी विभागामध्ये म्हणा जवळजवळ 27 बूथ आहेत. 27 बूथामध्ये दोन ठिकाण सोडून मला असं जाणवत आहे, दोन दोन ठिकाण सोडून 24 ते 25 बूथावर आम्ही चांगली आघाडी घेऊन बारणे आप्पांना या ग्रामीण ग्रामीणमध्ये, खालापूर ग्रामीणमध्ये जवळजवळ 8,000 ते 10,000चं लीड, मतांचं लीड आम्ही देऊ अशी मला शाश्वती आहे. आणि संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये 15,000च्या वरती लीड असेल असं मला वाटतं. आणि माझ्या सर्व सहकारी, सर्व टीमनी जी मेहनत केली त्यांचाही मनापासून मी आभार मानतो. आम्हाला बघून आणि मोदींना बघून ज्यांनी वोट केलं, नक्कीच तुमचं जे स्वप्न आहे भारत देशाला जागतिक पातळावर महासत्ता बनवण्यासाठी जो काय मुले देशाची प्रगती वाढेल, रोजगार वाढेल, उद्योगधंदे वाढतील, तर विकासाला मत 100% जनतेने दिलेलं आहे आणि 100% बारणे आप्पा इथं निवडून आलेलेच आहेत असं वाटतं आणि 100% बारणे आप्पा विजयी झाले.